या ठिकाणी सांगलीला महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने उमेदवारी निश्चिती या विषयामध्ये काय काय आता स्थिती आली आहे सहयोगी पक्षांबरोबरची बोलणी काय काय झाली असा आढावा घेणारी बैठक झाली प्रामुख्याने आज थोडं प्रिंट मीडियामध्ये कन्फ्युजन क्रिएट करण्याचा दा प्रयत्न झाला की आ, मकरंद देशपांडे दे हे प्रभारी झाले मग शेखर इनामदारांना थोडा सेटबॅक मिळाला तर भारतीय जनता पार्टी कळायला थोडा वेळ लागतो पण पूर्ण लोकशाहीवर आधारित ही पार्टी आहे बूथपासून राष्ट्रीय अध्यक्षपर्यंत सगळ्या निवडणुका नियुक्त्या सदस्यता दर सहा वर्षाने होणं अठरा कोटी तर मेंबरशिपच झाली तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्तरावरची काही रचना लावलेली असते त्याच्यामध्ये शेखर इनामदार हेच निवडणुकीचे प्रमुख आहेत मकरंद देशपांडेंची प्रभारी म्हणून घोषणा झाली त्यातला आपल्याला कळणारा अर्थ पालक कुणीतरी एक प्रभारी लागतो पालक लागतो जो सगळ्यांमध्ये समन्वय घडवेल निवडणूक प्रमुख जो असतो तो, तो प्रत्यक्ष फील्डमधला किती प्रभाग किती रिझर्वेशन कोण इच्छुक कोण एलिजिबल असं करत असतो स्वाभाविकपणे आपल्या टीमला बरोबर वर घेऊन काम करत असतो ती टीमही आम्ही घोषित केली आहे की दोन्ही आमदार सुधीर दादा सुरेश भाऊ अध्यक्ष प्रकाश ढंग मकरंद देशपांडे आणि शेखर इनामदार अशी ती टीम आहे त्यामुळे शेखर इनामदार निवडणूक प्रमुख मकरंद देशपांडे प्रभारी आणि अतुल भोसले हे निरीक्षक आहेत जे कोल्हापूर आणि सांगली या दोन महानगरपालिकांना निरीक्षक आहेत असे शिवेंद्र राजे इचलकरजीला निरीक्षक आहेत अशी ती आमची जेवढा म्हणून एवढ्या मोठ्या इव्हेंटमध्ये घडणाऱ्या समस्या लक्षात घेऊन माणसं अपॉइंट करता येईल तशी आम्ही करतो तशी अन्य पक्षामध्ये नाही स्थिती त्यांचा बूथ नावाचं युनिट नसतं शक्तीगीत नावाचं युनिट नसतं मेंबरशिप नसते राष्ट्रीय अध्यक्ष सुद्धा त्यांचे दहा दहा वर्ष ठरत नाहीत काँग्रेसच्या शहराचा अध्यक्ष खूप मोठ्या गॅपने आता ठरला आणि त्यामुळे असं ज्यांच्याकडे विदिन पार्टी लोकशाही नाही त्यांना हे सगळं विषय काढणार नाही तर हा एक सुरुवातीला विषय क्लिअर करतो दुसरं आता आज आम्ही शिवसेनेबरोबर बैठक केली त्याच्यानंतर आम्ही आर पी आयबरोबर बैठक केली आणि आम्ही जनस्वराज्यावर बैठक केली ज्या बैठकीमध्ये भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्रातल्या एकोणतीसशे एकोणतीस महानगरपालिकेमध्ये महायुती म्हणूनच निवडणुका लढवण्याचा संकल्प आहे प्रामुख्याने शिवसेना आर पी आय या काही भागामध्ये जनस्वराज्य या काही भागामध्ये रयत यांनी एकत्र येऊन निवडणूक लढवायची राष्ट्रवादी पण जिथे जिथे शक्य आहे तिथे बरोबर येईल बरोबर घ्यायची त्यामुळे इथेसुद्धा आमचा प्रयत्न हा शिवसेना आर पी आय जनसेच्या बरोबर राष्ट्रवादीला बरोबर घ्यायचा राहिला पण गेले दोन तीन दिवस त्यांचं काहीतरी वेगळं आहे असं कळतं एक बैठक पण झाली एक भेट पण झाली असं नाही की आम्ही काही प्रयत्न केला नाही पण त्यांचं त्यांना काय ठरवायचं ते ठरू दे तोपर्यंत ह्या सहयोगी पक्षांना नेमक्या जागा किती हव्या आहेत देता येतील काही अडचणी आहेत का अशा बैठका आज झाल्या पार्टीची झाली बैठक की आता इच्छुकाने आपली इच्छा व्यक्त केली त्यांचे इंटरव्ह्यू झाले जेवढ्याने इच्छा व्यक्त केली त्या सगळ्यांची सर्व्हेसाठी मान्य देवेंद्रजींच्या देवेंद्रजींनी अपॉइंट केलेल्या एका एजन्सीकडे नावं गेली आता उद्या ही एजन्सी <laughs> प्रत्येक प्रभागाच्या अवघडामध्ये तीन तीन नावं शॉर्टलिस्ट करून देईल किंवा ह्या तीन नावांमधलं नाव सिलेक्ट करा एकवीस बावीस तेवीस आमची जी पाच जणांची टीम आहे तू बाबा आता कराडला असल्यामुळे जवळ असल्यामुळे वारंवार येतील ही ती टीम त्या सर्वेचा रिपोर्ट आणि आपलं आकलन याचं मॅचिंग करण्याचा प्रयत्न करेल नव्वद टक्के ठिकाणी ते मॅचिंग होतं दहा टक्के ठिकाणी सर्वे देख म्हणाल्यानं आमचं आकलन वेगळं आहे डिबेट होतं कधी कधी हे डिबेट मुख्यमंत्र्यांपर्यंत जातं आमचा प्रयत्न असा आहे की सगळ्याच सीट्स शिवसेनेला कुठल्या द्यायच्या आर पी आयला कुठल्या द्यायच्या जनसभेला कुठल्या द्यायच्या आपण कुठल्या लढायच्या आपल्यामध्ये नव्यान आलेल्या जयश्रीमणींच्या किती आपल्याला नव्यानं पृथ्वीराज पाटलांचे किती असं सगळं इथेच संपवावं असा आमचा संकल्प आहे आणि प्रयत्न आहे पण माणसांच्या कामामध्ये कधी कधी अशिष्ट जे दे हे जरा वर पाठवू ओके काल संभुराजे यांनी सांगितलं की आमच्या मनासारखे जर का उमेदवार शिका नाही तर आम्ही लढवणार सगळ्या जागा महाराष्ट्रामध्ये केंद्रात अमित बाईन बरोबर एकनाथ शिंदेची बैठक होऊन असा मेसेज आम्हाला मिळाला आहे की एकोणतीसशे एकोणतीस महानगरपालिकेमध्ये थोडं पुढे थोडं मागे असं करत पण शिवसेना बी जे पी युती झालीच पाहिजे असा आग्रह आहे केंद्रातून म्हणजे देवेंद्रजीकडून आणि त्यामुळे काल ही शिवसेनेबरोबर मिटिंग झाली आज इथे पण झाली काल शिवमोलाच्या बरोबर झाली बहुधा सुहास वावर निघाले ते आले की शेखर इनामदान ते कागद पेन घेऊन बसणार आहेत त्यामुळे युतीच्या बैठका ह्या खूप वेळा होतात कारण एकेका सीटवर किस पडायचा असतो कारण प्रत्येकाला आपल्या कार्यकर्त्याच्या पाण्यावर उडून घ्यायचं असतं काही चुकीचं नाही मानवी स्वभाव आहे तो पण अल्टिमेटली होईल असं प्रत्येकाने म्हणायचं असत असं त्यांनी म्हटलं नाही तर त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या मागे कशाला फिरतील पण सर्वसामान्य आणि आमचं होणार हे म्हणणं नाहीये ते होणारे विधिलिखितच आहे एकीकडे तुम्ही महायुतीसाठी आग्रही आहात मात्र महायुतीमधील किंवा महागाडीमध्ये सुद्धा बरेचसे माजी नगरसेवक राष्ट्रवादीने आपल्याकडे घेतलेले आहेत आज प्रवेश आहे काही ठिकाणी तर राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवकांनी हो उमेदवारांनी प्रचार पण सुरू केलेला आहे तर दोन वेगवेगळ्या गोष्टी एकाच वेळी होताना दिसतात मी सुरुवातीलाच काय म्हटलं की गेले महिना दोन महिने सातत्याने येऊन महायुती म्हणूनच सांगली मिरज कुपवाड महानगर लढवली पाहिजे मात्र प्रयत्न राहिला आता त्या प्रयत्नाला प्रत्येकाला यश आलंच पाहिजे असं काही आपला आग्रह असण्याचं कारण नाही आता दिसतंय की यश आलं नाही राजकारणामध्ये ना कुठल्या क्षणी काय होईल आता तुम्ही काय म्हणताय की राष्ट्रपती वेगळी लढणार आहे संध्याकाळी बातमी येऊ शकते की राष्ट्रपती इथे काही मिनिमम जागा मागून बरोबर येणार होऊ शकतो होऊ शकतो त्यामुळे प्रयत्न हाच राहिला संपूर्ण महाराष्ट्रात नगरपालिका नाही आणि आता महानगरपालिका पुढे जेडपी नाही महायुती एकत्र लढावी इथे जिथे जमलं तिथे झालं तिथे नाही जमलं नाही जमलं त्यांना मी काय म्हटलं राजकारणात काही होऊ शकतं संध्याकाळी बातमी होऊ शकते की ते ह्या निष्कर्षपद आले की वेगळे लढण्यात पॉईंट नाही तर वाक्य करेक्ट करतो की अमित भाईने असं म्हटलं की महायुती म्हणून निवडणुका लढवा परंतु शिवसेनेबरोबर युती काही करून झाली पाहिजे असा आपला प्रयत्न राहिला पाहिजे असा आपला आग्रह असला पाहिजे राष्ट्रवादीवर युती करू नका असं सांगितलं नाही मुंबई महापालिकेमध्ये ना मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेबरोबर युती केलेली आहे आणि राष्ट्रवादीला बाजूला ठेवलेला आहे राष्ट्रवादीतलं स्त्र लढणार आहे तसंच पिंपरी चिंचवडमध्ये दोन राष्ट्रवादी एकत्र आले आहेत ठाण्यामध्ये सुद्धा दोन राष्ट्रवादी एकत्र आले हा असा प्रकार चालला हे कितपत योग्य वाटतंय कसं आहे की माणसांच्या जगात कुटुंबापासून व्यापारापासून शिक्षण संस्थांपासून कारखान्यापासून माणसं जिवंत असल्यामुळे सगळ्याच गोष्टीत चौकटीप्रमाणे होतील याची काही गॅरंटी नसते हे तर पक्ष झाले एवढे मोठमोठे पक्ष एवढ्या मोठमोठ्या निवडणुका परंतु घरामध्ये सुद्धा आईवडलांना वाटते की मुलांनी डॉक्टर व्हावं मुलाला वाटते की मला इंजिनियर व्हायचं आहे कधी तो आईवडिलांच्या रेट्यामुळे किंवा कन्व्हिन्समुळे ऐकतो कधी बगावत करतो हे जर नात्याच्या कुटुंबामध्ये होतं तर हे तर वेगवेगळ्या विचाराचे वेगवेगळ्या स्वभावाचे वेगवेगळ्या सवयीचे वेगळ्या ध्येय धोरणाचे पक्ष असतात त्या सगळ्यांना एका चाकोरीत आणून बसू बसवू असा दावा माझ्यासारख्याने देवेनी सारख्याने कोणी करण्याचं काही कारण नाही तुमची युती हे वेगळं लढणं योग्य एकीकडे मुंबईमध्ये तुमचा विरोध वेगळा मात्र बाकीच्या ठिकाणी एकत्र लढताय तुम्ही म्हणजे या लोकांना फसवल्या जर का वाटत नाही जनतेच्या पचनी कसं पडायचं मतदार बघा आम्ही प्रामाणिकपणे युती जर केंद्रामध्ये असेल म्हणजे एन डी ए राज्यामध्ये असेल महायुती तर ती नगरपालिका एक छोटी नगरपालिका कुठली तरी असेल हातकरंगले हुपुरी तिथपर्यंत युती राहिली पाहिजे याच्या आग्रही आहोत पण त्याचा प्रयत्न केल्यानंतर ती होणार नसेल तर निवडणुका आम्ही लढवू लढवणारे म्हणता येत नाही तर मग ज्यांना ज्यांना बरोबर घेता येईल त्यांना घेऊन निवडणूक लढू जसं यांनी शिवसेनेचा विषय काढला तर वाक्य कसं आहे वाक्य राष्ट्रवादीला बरोबर घेऊ नका असं नाही आहे वाक्य शिवसेनेला काही करून बरोबर घेण्याचा प्रयत्न केला पण खरं म्हणजे राष्ट्रवादी आर पी आय लोकल लेवलला रय जनस्वराज्य सगळे बरोबर घ्या कारण केंद्रात आणि राज्यात सत्तेत तुम्ही एकत्र आहात आणि केंद्रात राज्यात सत्तेमध्ये एकत्र असताना तुम्ही खाली वेगवेगळ्या लढलात ते सर्वसामान्य माणसाला आवडत नाही सर्वसामान्य माणसाला आवडत नाही पण सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या होत नसतात आमचे प्रवेश आहे का अजित पवार आमचे प्रवेश मोठमोठे मताचं विभाजन करण्याची रणनीती आहे आमचे प्रवेश मोठमोठे आम्ही खूप हुशार असल्यामुळे आधीच पूर्ण केलेले आहेत पण त्याचा एकंदरीत हे भाजपचा निधी चालतो निधी चालतो आमदाराचा निधी चालतो डेप्युटीचा निधी चालतो मग भाजपचं कमळ घेऊन लढायला इथल्या माजी नगरसेवकांना काय अडचण आहे निधी तुमच्या पाच वर्ष परत विचारला पाहिजे असा प्रश्न आहे तुम्हाला विचारून घ्या सगळ्यांना दिला होता ना एकंदरीत जर बघितलं हे जातीचं राजकारण असल्याचं वाटतं का कारण राष्ट्रवादी ज्या ठिकाणी मुस्लिम समाज आहे त्या ठिकाणी राष्ट्रवादीला दिलं जातं ज्या ठिकाणी बॅकवर्ड आहे तिथं राष्ट्रवादी दिलं जात ज्या ठिकाणी टोटल हिंदू त्या ठिकाणी भाजपला असं म्हणणं आहे मागच्या महानगरपालिकेमध्ये अकरा मुस्लिम कॅन्डिडेटना बीजेपीने कमळावर उमेदवारी दिली त्यातले शेखर इनामदार जर मला करेक्ट करतील तीन का चार विजयी पण झाले विजयी पण झाले तर असं काही मुस्लिम वोटर आमच्या बरोबर <सथ> नाही बिहार आता मोठं उदाहरण आहे दोनशे दोन जागा आल्या ज्या बिहारमध्ये सुद्धा मुस्लिम पर्सेंटेज खूप मोठा आहे मुसलमानांच्या मनामध्ये वर्षानुवर्ष ही जी भीती निर्माण केली गेली की के हे हिंदुत्ववादी आहेत आणि यांच्याबरोबर तुम्ही गेलात तर तुमचं नुकसान होईल शिक्षणाचं प्रमाण वाढत चाललं तसं मुस्लिम समाजामध्ये सुद्धा योग्य काय आणि अयोग्य काय याचा भेद करणं हे व्यवस्थित सुरू झालेलं आहे त्यामुळे मुस्लिम वोटर्सना आपली वोटबँक म्हणून

मी तुम्हाला मी तुम्हाला नेहमीच सोपी उदाहरणं सांगत असतो तसं मग अशी कुटुंबाचं सांगितलं एका कुटुंबामधला सुद्धा एक मुलगा आई वडिलांनी जन्माला घातला निधी दिला म्हणतात जन्माला घातला मोठा केला तो आई वडिलांना विचारत नाही आणि वेगळा राहतो बायकोचा आग्रह असल्यामुळे तर त्यावेळेला आई वडिलांनी भिंतीवर डोकं आपटून जीव द्यायचा नसतो परिस्थिती स्वीकारून आपला मार्गक्रमण करायचं असतो

असं आहे की दोन कोटी बेचाळीस लाख महिलांना दीड हजार रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण मिळते त्यातल्या दीड कोटी महिलांच्या अकाउंटला त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदा रुपया येतो ती ताई विशाल पाटलांचा ऐकेल कमी जमीचा ऐकेल तर लाडकी बहीण एक तुम्हाला जर तुम्हाला जर वेळ असेल तर लाडकी बहीण एक अजून दहा गोष्टी ऐकवतो ना तो शेतकरी प्रामुख्याने जिल्हा परिषद समोर आहेत तो शेतकरी किंवा त्यांची तेन, ओट्स शहरात पण आहेत मुलं शिकायला असतात जो शेतकरी वर्षाला बारा अड़ी अड़ी था था। अमाला, अमाला हजार रुपये सरकार देत आम्ही एका अडीच हजार अडीच एकर कोरडवाहू जमीन असणाऱ्या शेतकऱ्याचा मुलगा आहे त्यात झपलं परवडलं नाही म्हणून माझ्याकडे कामगार झाले तर आम्हाला आम्हाला महिन्याला हजार रुपये मिळणं याचं महत्व माहिती आहे बियाणासाठी सुद्धा दादा पाचशे रुपये द्या घेऊ बियाण आणायचंय खताचं पोतं आणायचं तिथे बारा हजार रुपये आणि तुम्ही तर बंद करते बंद वर्षानुवर्ष महाराष्ट्रामध्ये साडेसात हॉर्सपॉवरच्या खालच्या सगळ्या पंपाची वीज माप मोठी यादी देता येईल ना मुलींच मुलींचं शिक्षण माफ माहिती देता येईल त्यामुळे तुम्ही एका वाक्यात प्रश्न विचारला मी एका वाक्यात उत्तर दिलं लोक विशाख पार्टीचं ऐकतील की या सगळ्या सवलती मिळतात म्हणून मोदींचं ऐकतील आणि देवाचं ऐकतील कुठली योजना ठप नाही कुठली योजना ठप नाही हे पंधरा दिवसा पंधरा दिवसापूर्वीचा केंद्राचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाला आमची जी शंभर टक्के मुलींची फी माफ ही ईडब्ल्यू एस म्हणजे आर्थिक मागासांची तर शंभर टक्के जमा झाली कारण त्याचं मीच मंत्री आहे छातीटोकपणे सांगेन ओबीसीची काही प्रमाणात राहिली आहे एस सी एस काही प्रमाणात राहिलेली आहे परंतु ते व्हेरिफिकेशनशी जोडलेलं असतं त्यामुळे कुठलीही योजना ही पैशाअभावी आणि लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण करण्याचं कारण नाही कारण आपल्याला सुद्धा सगळ्यांना लाडकी बहीण हे एक समाजातल्या महिलांना महिलांचा कॉन्फिडन्स वाढवणारी आता तर तुम्हाला माहिती आहे का की त्याला आता एक नवीन मॉडूल मान्य देवीची जोडता येईल ज्याच्यामध्ये एक लाखापर्यंत कर्ज तिला विदाऊट मॉर्गेज मिळेल कारण गव्हर्नमेंट गॅरंटी असेल की दर महा पंधराशे रुपये अकाउंट ट्राय पार्टी अग्रीमेंट होईल आणि एकही रुपयाची घाणवट न देता तिला एक लाख रुपये मिळाले व्यवसाय करेल त्यातून ती तो जो शब्द आलाय की ती लखपती व्हावी लखपती दिदी नावाचा हो शब्द आला तीन कोटी लखपती दिदी देशात झाल्या महाराष्ट्रामध्ये त्या एक कोटी करण्याचा प्रयत्न आहे त्याच्यामध्ये ह्या एक लाखाचा हप्ता डायरेक्ट पंधराशे मधून जाणार आता आमची दिदी कशाला मतदान काँग्रेसला आणि विशाल पाटलाला करेल चला मानसराव कोकाटे यांचा मंत्रिपद राजीनामा जाहीर घेतलेला आहे त्यांची एन्जिओग्राफी सुद्धा झालेली आहे पण पोलीस अजून त्या ठिकाणी बसून नाहीत पण अजून पोलिस त्यांना ताब्यात घेतले नाही माहित नाही मला म्हणजे सकाळपासून पहाटे साडेपाच ला उतरल्यापासून गाडीत दाढी करून उतरलो आणि जो बैठकांमध्ये बसलोय तुम्हाला जेवढा तुमचा व्यवसाय असल्यामुळे वेळ आहे की काय झालं कोकाटेल काय झालं कोकाटेन असं मला काही नाही आता बघतो गाडीत उमेदवारांची यादी घोषित करण्याची तारीख ठरवण्यात पॉईंट नसत्याचं कारण आमची एक शास्त्रोक्त सायंटिफिक प्रक्रिया असते ज्या प्रक्रियेमध्ये लोकांनी अर्ज भरले इंटरव्ह्यू झाले सर्वे लागेल उद्या सर्वे येईल शिवसेनेवर बसणं चालू आहे इकडे आर पी आयवर बसणं चालू आहे जनसेवर बसणं चालू आहे ह्या सगळ्यातून एक सत्तर टक्के जागा तर लवकर घोषित व्हायला पाहिजे तर एक तीस पस्तीस टक्के जागा ह्या इफ्स अँड बट म्हणतात जर तर रोजमध्ये अडकलेलं असतात होईल तेवीसला मुळात उमेदवारी अर्ज स्टार्टिंग आहे तीसपर्यंत चालणार आहे आणि आमच्याकडे सगळं तयार आमच्याकडे बूथ प्रमुख शक्ती केंद्र प्रमुख आरोग्य शिबिर इतकं सगळं चालू आहे की आमची बीजेपी नावाची वोट बँक क्रिएटच झाली त्याला फक्त उमेदवार जोडायचा बस बाकी काही करायचं नाही तुम्ही उभं राहिलात तरी विजय होणार कोण तुम्ही जर एकमत झाले तुमच्या युतीचं तर तुम्ही भाजप समोर लढणार आम्ही महायुती म्हणूनच लढणार आम्ही महायुती म्हणून लढण्याचा प्रयत्न करणार महायुतीतल्या ज्या घटक पक्षाला वेगळं लढायचं असेल तर तो त्यांचा निर्णय आमचा नाही साताऱ्यामध्ये ड्रग्जचं मोठं कारखाना सापडला आपण सांगली जिल्ह्यामध्ये ड्रग्ज विरोधी मोहीम सांगल्या पद्धती तिकडे तिकडे पण तिकडे पण जातो नाही <laughs>